काही दिवसापूर्वी तलाठी भरतीचा निकाल लागला आणि त्यानंतर तलाठी भरतीचा निकाल हाती लागल्याच्या नंतर सगळा काही गोंधळ उडालेला आपल्या या परीक्षेमध्ये पाहायला मिळतो. एकंदर काय तर ही जी तलाठी परीक्षा आहे, या तलाठी परीक्षेमध्ये ज्या काही गुणांची पेपर होता त्या गुणांपेक्षा काही जणांना जास्त मार्क पडल्याचा सुद्धा यामध्ये आपल्याला दिसून आला आणि ते माध्यमांवर वेगवेगळे आपण पा पाहिलं सुद्धा. काहीचं म्हणणं यावरती आता असं आहे की हे हा जो तलाठी परीक्षेचा पेपर आहे ते रद्द करण्यात यावा यावा किंवा मग एस I T मार्फत याची तपासणी करण्यात यावी. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, तरुण आहेत जे रात रातची दिवस करतात, हे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तलाठी तलाठी भरतीचा गोंधळ उडाला आहे, हा निकाल लागल्याच्या नंतर एकंदर त्यामध्ये जा जागामध्ये की दोनशे मार्काचा पेपर होता, परंतु काही विद्यार्थ्यांना दोनशे चौदा मार्क अशा प्रकारचे मार्क आलेत, काय सांगाल याबद्दल?
मुळात तलाठी माझं नाव ॲडव्होकेट संदीप अक्कलवाड आहे.
सुरुवातीला नाव सांगा आणि कुठून फॉर्म भरला होता?
मी Nanded सोलापूर जिल्ह्यासाठी फॉर्म भरलेला होता आणि मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार सहाशे पदासाठी ही भरती झालेली आहे. यासाठी महाराष्ट्रातील जवळपास दहा लाख फॉर्म गेलेले आहेत आणि आठ लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. आणि या परीक्षेमध्ये मुळात दोनशे मार्कासाठी ही परीक्षा झालेली होती, परंतु ज्यावेळेस याचे रिझल्ट आलेले आहेत, नॉर्मलायझेशन नावाचा एक प्रकार असतो याच्यामध्ये की ज्यामुळे दोनशे चौदापर्यंत विद्यार्थ्यांना मार्क मिळालेले आहेत. तर हे मार्क कुठेतरी शंका निर्माण करण्यासारखे आहेत, कारण का ज्या विद्यार्थ्यांना छप्पन मार्क होते मुळामध्ये जेव्हा साधी लिस्ट प्रकाशित केली जाते आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनची एक यादी प्रकाशित केली जाते, तर त्या यादीमध्ये दोनशेच्या वर दोनशे दोन दोनशे चौदापर्यंत इतके मार्क या ठिकाणी वाढलेले आहेत.
अगदी आपण पाहिलं तर हा मार्किंगचा घोळ सुद्धा या तलाठी परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अजून सुद्धा आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. दादा, तुझं नाव सांग, फॉर्म कुठून भरला होता आणि या सगळ्या घोळाबद्दल काय वाटतं, आणि ज्यावेळी तू एक्झाम दिली त्यानंतर निकाल हाती लागल्याच्या नंतर तुझी मार्किंग काय होती?
अ, नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव आप्पाराव कदम. अ, मी तलाठीचा फॉर्म जे आहे ते धुळे जिल्ह्यामध्ये भरला होता. सु मार्क पण सुरुवातीला रिस्पॉन्स शीट ज्यावेळेस टी सी एसना सर्वांना दिली होती त्यावेळेस मार्क छान आले होते आम्हाला, पंच्याऐंशी प्लस मार्क होते. मला पंच्याऐंशी मार्क आहेत आणि नंतर नॉर्मलायझेशन होऊन एकशे एक्क्याऐंशी मार्क झालेत. तरी पण मला अ, विश्वास येत नाही की अ, माझं होईल म्हणून तलाठीमध्ये, कारण अ, माझ्यापेक्षा कमी स्कोअर असणाऱ्यांचे मार्क वाढलेले आहेत, दोनशे प्लस मार्क गेले आहेत माझ्यापेक्षा कमी स्कोअर असणाऱ्यांचे. हे कुठंतरी आम्हाला शंका निर्माण करणार आहे. आणि टी सी एस जी कंपनी आहे त्यावर आमचा अजिबात कोणाचाही विश्वास राहिलेला नाही. आणि या गव्हर्मेंटनं सगळ्या विद्यार्थ्यांचा अ, भ भरोसा पूर्ण शासनाचा उडवलेला आहे.
बघ, अगदी तुम्ही आत्ता ज्या प्रकारे म्हणलात की मला तलाठी परीक्षेमध्ये एकशे एक्क्याऐंशी मार्क मिळालेले आहेत, परंतु असे काही विद्यार्थी जे आहेत की म्हणजे की विद्यार्थ्यांकडून आरोप केला जातोय की ह्या जागा पैशावरती एवढे अमुक अमुक पैसे दिले आणि ह्या जागा विकल्या गेल्यात, असा विद्यार्थ्यांकडून आरोप होतोय.
हो. बिलकुल सर, अ, पैसे तर घेतलेलेच आहेत, असे तर मार्क नाही वाढणार त्यांचे. आमच्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्यांचे स्कोअर कसं काय वाढ वाढू शकतात?
मुळात
काय सांगाल, तुम्ही कुठून फॉर्म भरला होता, नाव सांगा आणि कुठून फॉर्म भरला होता काय सांगाल?
मी तुकाराम अंबुरे बोलतो आहे. मी स- अ, न- मी धुळेहून फॉर्म भरला होता आणि ह्यामध्ये कसं म्हणजे एकतर नॉर्मलायझेशन जे पद्धत आहे ते मुळामध्ये चुकीचीच आहे, कारण त्याच्या ते जे सूत्र आहे ना त्या सूत्राचं एक्सप्लेनेशन कोणीच करून देत नाही. नुसतं नॉर्मलायझेशन काय आहे नॉर्मलायझेशन हेच मुळात कळत नाही आहे, कुणालाच कळत कळत नाही. यासंबंधी त्यांनी आणखीन फक्त पत्रात टाकायला लागलेत. ते नॉर्मलायझेशन पद्धत नेमकी काय आहे, विश्लेषण त्याचं काहीच कळत नाही कुणालाच. मग नॉर्मलायझेशनमध्ये कुण्या पुराचे मार्क खूप वाढलेत, म्हणजे जवळजवळ पस्तीस छत्तीस मार्क वाढायला लागलेत आणि काही पुराचे काहीच वाढत नाहीत. मग याच्यावर विश्वास काय कोणाचा कोणाचा विश्वास आहे नेमकं? टी सी एसचा आहे काय नेमकं शासनाचा आहे का विद्यार्थ्याचा आहे? याच्यावर कुणाचाच विश्वास नाही. मग याच्यावर विश्वास कसा ठेवायचा आहे? हे मुळात खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. याचं एक्सप्लेनेशन कोणीच देत नाही. मग ह्याच्यामध्ये आम्ही कसं गृहीत धरायचं? मार्क वाढलेत कमी झालेत काहीच कळत नाही ना.
सर, आम्हाला अजून एक म्हणायचं आहे, जी सुरुवातीला रिस्पॉन्स शीट दिली होती त्यांनी, ती रिस्पॉन्स शीटमध्ये आमचे जे जे क्वेश्चन वगैरे बरोबर आले त्यानुसार आम्ही मार्क काउंटिंग केले. नंतर त्यांनी काय केलं, डायरेक्ट नॉर्मलायझेशन करून मार्क लिस्ट दाखवली. मग आमचे जे सुरुवातीचे जे मार्क आहेत ते आम्हाला पाहिजे, जे सुरुवातीला किती आमचे क्वेश्चन बरोबर आले ते, आणि नंतर नॉर्मलायझेशन म्हणजे आम्हाला कळेल की कोणत्या मुलाचे नेमके किती मार्क वाढले. तर आम्ही बघायला लागलो आता, तर आमचे काही मित्र आहेत त्यांचे साठ मार्क आले तरी त्यांचे दोनशे प्लस मार्क गेले. मग कसं करायचं आम्ही? आणि आत्ताच नुकताच अर्थ व सांख्यिकीचा रिझल्ट लागला, त्याच्यामध्ये I B P एसनं एक्झाम जी घेतली होती त्याच्यामध्ये डायरेक्ट यांनी I B P एसचा जे मा वॉटरमार्क असतो, I B P S result वा आपल्या वॉटरमार्क सहित पूर्ण सब्जेक्ट वाईज मार्क जाहीर करते. तर आता अर्थ व सांख्यिकीचा जो रिझल्ट लागला त्याच्यामध्ये मार्क वाईज न लावता डायरेक्ट त्यांनी स्वतःच्या विभागानं टाईप करून लिस्ट डिक्लेअर केली. आम्हाला कोणाला किती मार्क कळाले काहीच कळालं नाही. डायरेक्ट सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट त्यांनी अपलोड केली. मग आम्हाला नेमके किती मार्क पडाले आम्हाला काहीच कळालं नाही. आम्हाला आमचे मार्क दाखवायला पाहिजे. आमचा हे एक मुद्दा आहे या ठिकाणी.
सिलेक्टेड कॅन्डिडेटची डायरेक्ट यादी जाहीर करते केली जाते असं विद्यार्थ्यांचा आरोप आहे. सरकार म्हणतंय की तुम्ही आम्हाला त्याचे पुरावे द्या, त्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
तर या ठिकाणी माझं नाव जय यशवंत लांडगे, मी नागपूर येथे फॉर्म भरला होता. तर मला असं म्हणायचं की परीक्षा ही आम्हीच द्यावी, परीक्षेची फीस ही आम्हीच द्यावी, मग शासन किंवा धोरण ही जी व्यवस्था आहे ती कशासाठी चाललेली आहे? आज आपण बघतो की पोलीस भरती असू द्या, तलाठी असू द्या, प्रत्येक भरतीमध्ये काही ना काहीतरी गोंधळ निर्माण झालेला आहे, संभ्रम निर्माण झालेला आहे. जे आज आम्ही आमच्यासारखे असंख्य विद्यार्थी आहेत जे एका खुर्चीवरती चेअरवरती बसून दिवसाचे पंधरा पंधरा चौदा चौदा घंटे ते विद्यार्थी अभ्यास करत असतात. आणि जेव्हा I D I B P S असू द्या किंवा टी सी एस असू द्या, जेव्हा परीक्षा कंडक्ट करते, परीक्षा घेते, तेव्हा त्यांचे नातलग असू द्या ते त्या स्पर्धेमध्ये आम्हाला अव्वल स्थानी दिसतात. म्हणजे जे मेहनत क म्हणजे असं म्हणतात की मेहनत करे मुर्गी अंडा खाए फकीर, आजकालची तशी व्यवस्था चाललेली आहे. तर मला अशी विनंती करण्यात येते की ही जी तलाठी भरती झालेली आहे त्या संदर्भात सखोल चौकशी करावी किंवा ती परीक्षा कॅन्सल करून जे काय स्वरूप आहे योग्यतेचं ते स्वरूप हा एम पी एस सी मार्फत ती परीक्षा घेण्यात यावी.
एम पी एस सी आमचा फक्त एम पी एस सीवरच विश्वास.
हा, तर मला असं वाटतं की जी हे व्यवस्था किंवा हा जो भोंगळा गोंधळ कारभार चाललेला आहे शासनाचा, तो या ठिकाणी संपून जी व्यवस्था खरी आहे ती या ठिकाणी शासनाने दाखवून द्यावी.
अगदी आपण विद्यार्थी असं म्हणतात की ही परीक्षा जी तलाठी भरतीचा पेपर झाला ही परीक्षा रद्द करावी किंवा एस आय टी मार्फत याची तपासणी व्हावी. एकंदर तुम्हाला काय वाटतं की तुम्ही एक्झाम तलाठी परीक्षेची परीक्षा दिली आहे, तुम्हाला काय वाटतं की याची तपासणी व्हावी का हा पेपर रद्द व्हावा?
पेपरच रद्द व्हावं सर, कारण काय ह्याच्यामध्ये मार्क कसे काही पोरांचे खूप वाढलेत आणि काही पोरांचे वाढलेच नाहीत. मग याच्यावर विश्वास कोणाचा, हे महत्त्वाचा मुद्दा आहे पहिला. आणि आपले गृहमंत्री म्हणतात याच्यात पुरावे द्यावा, त्यांनीच गृहमंत्री आहेत, त्यांचं पोलीस डिपार्टमेंट आहे, चौकशी करायला लागले, त्यांच्याकडेच सगळे सगळ्या गोष्टी आहेत ना. असं पुरावे विद्यार्थ्याला मागणं हे चूकच गोष्ट आहे सर. कारण पुरावे विद्यार्थी अभ्यास करावं की पुरावे जमा करत फिरावं, कारण एक तर दिवस रात्र अभ्यास करा पहिल्यांदा, आणि अशामध्ये फीस भरा नऊशे रुपये. गृहमंत्री म्हणले होते याच्यामध्ये नऊशे रुपये याच्यासाठी फीस घ्यायला होते, याच्यामध्ये क्वालिटी पोरं यावं, सिरियस पोरं यावं म्हणले होते. आता हे सिरियसनेस आहे काय तुम्ही बघा, मीडियानी दाखवून द्यावं शासनाला आणि शासनानेही पाहावे. याच्यामध्ये नऊशे रुपये घ्यायलेत आमचे, आमचे काय नऊशे रुपये फुकट यायला नाहीत आमच्याकडे, मायबाप काम करायला लागलेत त्यावेळेस ते आमच्याकडे देतात, आम्ही तुम्हाला द्यायला लागलो. आणि ह्याच्यामध्ये हे असल्या गोंधळ जर होत असेल तर हे विद्यार्थ्यावर सरळ सरळ अन्याय. आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये वीस एक लाख पोरं या क्षेत्रामध्ये करतात, सगळ्या गोष्टी अभ्यास वगैरे करतात. ह्याच्यामध्ये वीस लाखामध्ये असे जर होत असेल तर अवघड गोष्ट आहे, खूप अवघड गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये प I B P एसनं जो निकाल लावलेत अर्थ व सांख्यिकी विभागाचा, सरळ नुसतं कोऱ्या पेजेसवर रिझल्ट आहे. आणि त्याच तेच I B P एसनं पशुसंवर्धन विभागाचा निकाल घेतला आहे, ते वॉटरमार्कवर आहे, व्यवस्थित लावला आहे, कारण ते तुकाराम मुंडे साहेबाचं डिपार्टमेंट आहे ते, आणि त्यांचा वेगळा रिझल्ट आणि यांचा वेगळा रिझल्ट का एकच कंपनी परीक्षा केली, हे एक विचार करण्याची गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे, विचार करण्याची गोष्ट आहे. याच्यावर शासनानं तत्काळ विचार करून व्यवस्थित निकाल लावा. आणि दुसरी गोष्ट, I B P such परीक्षा घ्यायला लागली आणि एकाच दिवशी तीन तीन रिझल्ट लावायला लागली, हे काय विद्यार्थ्याचा थट्टा आहे का? विद्यार्थ्याचे नऊशे रुपये भरायला लागलेत फीस, नऊशे रुपये म्हणजे विद्यार्थ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. याच्यावर शासनानं खूप विचार करावा. हे नऊशे रुपये भरून म्हणजे विद्यार्थ्याला जर अशी गोष्ट मिळत असेल तर खूप अवघड गोष्ट आहे. नऊशे रुपये विद्यार्थ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे सर.
अगदी आपण पाहिलं तर विद्यार्थी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात, कारण तलाठी भरतीचा पेपर झाला आणि त्यानंतर पेपर अनेक पेपर फुटीचे प्रकरण समोर येताना आपल्या आपण पाहतो. एकंदर तलाठी भरतीचा नुकताच पेपर झाला आणि रिझल्ट हाती लागल्याच्या नंतर मार्किंगमध्ये घोळ झालेला आपल्याला पाहायला मिळतं. एकंदर विद्यार्थ्याची भावना आहे I B P S he G company परीक्षा घेते त्या कंपनी मार्फत ही परीक्षा न घेता अर्थात एम पी एस सी तर्फे ही परीक्षा घ्यावी असे विद्यार्थ्यांची म्हणणं आहे. आम्ही रात्राचा रात्रीचा दिवस करतो आणि अभ्यास करतो तरी सुद्धा अशा प्रकार जर घडत असतील तर नक्कीच आमच्यावर अशा भावनिक शब्दामध्ये भावना व्यक्त करताना विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.